नमस्कार, मी स्नेहल. स्वागत आहे तुमचं स्नेहल रेसिपी मराठीमध्ये. तर आज ना आपण अगदी हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळतो त्यापेक्षाही भारी छोले भटुरे घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तुम्ही अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब नसाल केला तर प्लीज पटापट सबस्क्राईब करा, ते अगदी निशुल्क आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात.
इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम काबुली चणे म्हणजे छोले घेतले आहेत. ते आधी आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. चणे हे मी स्वच्छ धुवून घेतले आहे. कधी कधी काय असतं ना, आपण चणे हे भिजत घालायला विसरतो. हे चणे भिजण्यासाठी जेमतेम सहा ते सात तास लागतातच. मग काय करायचं, यामध्ये आपल्याला आता गरम गरम उकळतं पाणी घालायचं आहे, जेणेकरून चणे हे आपले पटकन भिजले जातील. आणि यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. फक्त आपल्याला हे तासभर चणे झाकून ठेवायचे आहेत. पाणी गरम असल्यामुळे चणे हे आपले पटकन भिजले जातात. आपल्याला यामध्ये गरम गरम उकळतं पाणीच घ्यायचं आहे. पाणी आपलं जेवढं गरम असेल तेवढ्या पटकन आपले चणे हे भिजले जातील. जवळजवळ तासभर चणे हे मी भिजवून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता छान भिजले गेले आहेत आपल्या तासाभरातच चणे. आता नाही आपण शिजवून घेऊया. त्यासाठी आधी एक कॉटनचा कपडा घ्यायचा. त्या कपड्यामध्ये आपल्याला एक चमचा चहापूड घ्यायची आहे, एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन ते तीन लवंग, दोन हिरवी वेलची आणि एक काली मसाला वेलची घ्यायची आहे. आता हा कपडा आहे ना असा उचलून घ्यायचा आणि त्याला अशी गाठ मारायची. हे असं केल्याने ना चहापूड आणि मसाले हे बाहेर तर येत नाहीत, पण त्याचा फ्लेवर आहे ना तो छोल्यांमध्ये छान असा उतरतो. आपली मसाल्यांची पोटली ही तयार आहे. आता कुकरमध्ये आपल्याला भिजवून घेतलेले चणे घालायचे आहेत. मी हे पाण्यासकटच घालत आहे, कारण चणे हे मी आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतले होते. त्याचबरोबर चणे हे आपण फार वेळ भिजत नव्हते ठेवले, कारण याचा वास मारत नाही त्यामुळे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेली पोटली घालायची आणि आता वरून अगदी थोडं पाणी घालायचंय आपल्या गरजेप्रमाणे. कुकरला झाकण लावून याच्या आपल्याला एक पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि चणे हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. आणखी एक शिट्ट्या ह्या तुमच्या कुकरवरतीही अवलंबून असतं. तुमच्या कुकरचं जर आपलं तळ आहे ना ते जाड असेल तर शिट्टी व्हायला वेळ लागते. चणे हे पटकन शिजतात पाच शिट्ट्यांमध्ये. जर कुकरचं तळ हे बारीक असेल तर शिट्टी लवकर होते, त्यामुळे याच्या पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्याव्या लागतात. कुकरच्या ह्या मी पाच शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. गॅस बंद करायचा आणि कुकर हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे.
आपलं कुकर थंड होतंय तोवर आपण भटुऱ्यांसाठी पीठ हे मळून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक दीड कप मैदा घेतला आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे बारीक रवा घालायचा आहे, चिमूटभर साखर घालायची, चवीनुसार मीठ, एक अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा आपल्याला सोडा घालायचा आहे. यामध्ये दोन चमचे दही घालायचं. आता आधी हे संपूर्ण जिन्नस छान असं मिसळून घ्यायचं. आपल्याला हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आपल्याला याला थोडं घट्टसरच मळून घ्यायचं आहे, कारण आपण हे अर्धा तास तरी साईडला झाकून ठेवणार आहोत. मैदा हा आपण जेवढा वेळ साईडला ठेवतो तसा तो सैल होत जातो, त्यामुळेच आपल्याला हे आधी पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. गरजेप्रमाणे थोडं थोडं करून पाणी घ्यायचं आणि याला आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पीठ हे मी गरजेप्रमाणे थोडं थोडं पाणी घेऊन छान असं घट्टसर मळून घेतलं आहे. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो ना त्यापेक्षा थोडं घट्टसरच मळून घ्यायचं आहे हे पीठ. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं तेल घ्यायचं आहे, पिठाला लावायचं आणि पीठ हे मळून घ्यायचं. तेल लावल्यानंतर पीठ हे थोडा वेळ मळून घेतलं एक मिनिट मिनिटभर की याला ना असा वरून आपल्याला आपटायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. असं आपल्याला सहा ते सात वेळा करत करत पीठ हे मळून घ्यायचं आहे. पीठ हे मी मस्त असं मळून घेतलं आहे. आता ना यावर आपल्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणखी, आणि मग यावर झाकण ठेवून पीठ हे आपल्याला अर्धा तासासाठी झाकून ठेवायचं आहे. तेल लावायचं कारण ना पीठ हे वरून सुकू नये म्हणून. आता यावर आपण झाकण ठेवून याला आपण एक तीस मिनिटं झाकून ठेवून देऊयात. ग्रेव्हीसाठी आपल्याला चार लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत, एक इंच आलं, दोन हिरव्या मिरच्या, दोन कांदे आणि दोन टोमॅटो घ्यायचे आहेत बस. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण कांदे घेतले होते ना ते मी असे जाडसर चिरून घेतले आहे, ते घालूयात. दोन अशा हिरव्या मिरच्या घालायच्या, तोडून घालायच्या जेणेकरून ते व्यवस्थित वाटल्या जातील. लसूण पाकळ्या आणि आलं यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आपल्याला यामध्ये पाणी नाही घालायचं आहे. पाणी न घालता आपल्याला याला वाटून घ्यायचंय. याची आपल्याला पेस्टही तयार करून घ्यायची आहे. झाकण लावून याची आपण आता पेस्टही तयार करून घेऊया. कांद्याचीही मी पेस्टही तयार करून घेतली आहे. हे पहा, याचप्रमाणे आपल्याला कांद्याची पेस्टही तयार करून घ्यायची आहे. आता ही पेस्ट आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. संपूर्ण पेस्ट ही आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि याच भांड्यामध्ये आपल्याला आता जे टोमॅटो घेतले होते ना तेही मी जाडसर असे चिरून घेतले आहेत, ते घालायचे. यामध्येही आपल्याला पाणी नाही घालायचं आहे. पाणी न घालता टोमॅटो सुद्धा आपल्याला बारीक असे वाटून घ्यायचे. टोमॅटोचीही आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. टोमॅटो हे मी वाटून त्याची पेस्ट मी तयार करून घेतली आहे, तीही आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आपली कांदा आणि टोमॅटोची पेस्ट ह्या दोन्हीही तयार आहेत.
इथे मी थोडीशी चिंच घेतली आहे, छोट्या लिंबाच्या आकाराची चिंचेचा गोळा घेतला आहे. यामध्ये आता थोडं पाणी घालायचं आणि हाताने चिंच अशी जरा चुरून घ्यायची. चिंच घातल्याने ना छोल्यांमध्ये छान अशी टेस्ट येते. तुम्ही चिंचेऐवजी डाळिंबाची पावडर घातलात तरीही चालेल. आता ही चिंच ना आपण थोडी हाताने स्मॅश करून घेऊयात. आपल्याला ही साईडला भिजत ठेवायची आहे. एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला एक चमचा धणेपूड घ्यायचे आहे, अर्धा चमचा जिरेपूड, एक चमचा लाल तिखट मसाला, पाव चमचा हळद, हळद ही जास्त नाही घ्यायची, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा कसुरी मेथी आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घालायची आहे यामध्ये. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ घ्यायचा आहे आणि तयार करून घेतलेलं चिंचेचं पाणी यामध्ये घालायचं आहे. फक्त चिंचेचं पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे, चिंच नाही वापरायची. यामध्ये आता आपण आणखी थोडं पाणी घालायचं आणि सर्व जिन्नस व्यवस्थित मिसळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. चिंचेचं पाणी घातल्याने ना छोल्यांमध्ये एक वेगळीच चव येते, छान लागतात छोले यामुळे. हे थोडं आपल्याला घट्टसर वाटत आहे म्हणून मी यामध्ये आणखी थोडं पाणी घालत आहे. आपल्याला हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचंय, एकजीव करून घ्यायचंय. याप्रमाणे आपल्याला मसाल्यांचा टेक्स्चर आला पाहिजे. कुकर हा मी थंड करून घेतला आहे, त्याची वाफ ही मी काढून घेतली आहे. आता झाकण खोलायचं तर हे पहा, मस्त छान असे आपले चणे शिजले आहेत, पण हे अजूनही थोडं गरम आहे, त्यामुळे केअरफुली चेक करा. त्यातील हा कपडा आहे ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे आता, कारण मसाल्यांचा जो फ्लेवर आहे ना तो यामध्ये छान असा उतरला आहे. कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं, याने ना छान टेस्ट येते छोलांमध्ये. आणि तीन चमचे यामध्ये तेल घ्यायचं आहे. तेल हे हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे. तेल हे गरम झालं की यामध्ये आपल्याला तमालपत्र घालायचे आहे दोन आणि एक चमचा यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं हे छान असं आपल्याला फुलू द्यायचे. जिरं ना हे छान असं फुलू लागलं की यामध्ये आपल्याला जी आपण कांद्याची पेस्ट तयार करून घेतली आहे ती यामध्ये घालायची आहे. आणि गॅस हा लो टू मीडियम ठेवून कांद्याची पेस्ट ही आपल्याला परतून घ्यायची आहे. तुम्ही कांद्याच्या पेस्टऐवजी कांदा हा बारीक चिरून घातलात तरीही चालेल. जर तुम्ही कांदा हा बारीक चिरून घालणार असाल तर मग यामध्ये तुम्ही एक चमचा आलू लसूणची पेस्ट घाला. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील ना तर प्लीज चॅनलला पटापट सबस्क्राईब करा. अहो ते तर अगदी फ्री आहे. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. आता कांदा हा आपण छान असा परतून घेऊयात. कांदा हा मी मस्त असा एक चार ते पाच मिनिटं छान असा परतून घेतलाय. आपल्याला कांदा हा जास्तही नाही परतून घ्यायचा आहे, नाहीतर त्याची चव आहे ना ती कडवट लागते. याप्रमाणे कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा हा व्यवस्थित परतून घेतला ना की यामध्ये चिमूटभर हिंग घालायचंय. ते ना कांद्यासोबत छान असं मिसळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचंय.
आता यामध्ये ना आपल्याला जी आपण मसाल्यांची आणि चिंचेच्या मिश्रणाची पेस्ट तयार करून घेतली होती ना ती यामध्ये घालायची. संपूर्ण पेस्ट यामध्ये घालायची आहे. आता ही पेस्ट आहे ना ती आपण कांद्यासोबत छान अशी परतून घेऊया, छान मिसळून घेऊया. आपल्याला ही छान अशी परतून घ्यायची आहे. आपली पेस्ट ही आपण परतून घेतली की यामध्ये ना आपण तयार करून घेतलेली टोमॅटोची पेस्टही घालूया. तीही संपूर्ण जिन्नसोबत छान अशी मिसळून घेऊयात. आता ग्रेव्हीमध्ये ना आपल्याला मीठ घालण्याची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी आपण मसाल्यांसोबत मीठ हे घातलं होतं. तर टोमॅटोची पेस्ट ही आपण याबरोबर व्यवस्थित मिसळून घेऊयात, छान अशी एकजीव करून घेऊयात. मिनिटभर हे छान असं परतून घेतलं की यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि ग्रेव्ही ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून ग्रेव्हीचा जो कच्चेपणा आहे ना तो निघून जाईल. कांदा तर आपण छान असा परतून घेतला आहे, पण आपला जो टोमॅटो आहे ना तो अजूनही कच्चा आहे. टोमॅटोचा कच्चेपणा जाण्यासाठी आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचंय. तर आपण ग्रेव्ही झाकण ठेवून मस्त अशी शिजवून घेऊयात. जवळजवळ एक तीन ते चार मिनिटं ग्रेव्ही ही मस्त अशी शिजवून घेतली आहे. छान तेल सुटलं याला, याचाच अर्थ ग्रेव्ही ही आपली छान अशी शिजली आहे. त्यातील पाणी हे पूर्णपणे आटून ग्रेव्हीने तेल सोडायला सुरुवात केली आहे. यामध्ये आता आपल्याला शिजवून घेतलेले चणे घालायचे. त्यातील कपडा हा मी काढून टाकला आहे. चणे व्यवस्थित मिसळून घ्यायचे आपल्याला यामध्ये. चणे हे ग्रेव्हीसोबत छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत. छान मिळून आली पाहिजे ग्रेव्ही आणि चणे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आपण चणे शिजताना यामध्ये मीठ नाही घातलंय. आपल्याला फक्त चण्यांपुरतंच यामध्ये मीठ घालायचं आहे. तर तेही व्यवस्थित आपण मिसळून घेऊयात. यावर आता पुन्हा झाकण ठेवून चणे हे आपल्याला आणखी एक पाच मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत, जेणेकरून चण्यांमध्ये ना ग्रेव्हीचा जो फ्लेवर आहे ना तो व्यवस्थित उतरेल. ते दोन्ही छान असे मिळून येतील. आणखी एक पाच मिनिटं झाकण ठेवून मी शिजवून घेतलं आहे. आहा, मस्तच. यावर आता आपण थोडी कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर ही छान अशी मिसळून घ्यायची. आपले छोले हे तयार आहेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि पुढची तयारी करूयात. भटुऱ्यांसाठी पीठ हे मी मस्त असं अर्धा तास रेस्ट करून घेतला आहे. मस्त. आता पिठाचा गोळा करून घ्यायचा, आपण एकत्र करून घ्यायचा असा. आता हे जे पीठ आहे ना ते आपण पोलपाटावर घेऊयात. त्यासाठी आधी पोलपाटावर थोडंसं तेल घ्यायचं आणि त्यावर हे पीठ ठेवून त्याला हलक्या हाताने असं मळायचं आणि त्याचे असे दोन भाग करायचे. त्याचे आधी असे पेढे करून घ्यायचे आहेत आपल्याला. संपूर्ण पिठाचे आधी असे पेढे करून घेतले की आपल्याला एकाच आकाराचे भटुरे असे मिळतात, म्हणून असे पेढे त्याचे तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला.
संपूर्ण पिठाचे हे असे पेढे करून घेतले ना, त्यातील एक पेढा घ्यायचा आणि त्याचा हाताने असा फिरवत फिरवत त्याचा गोळा करायचा आणि त्याचा हा पेढा आहे ना तो व्यवस्थित करायचा. आता हा पेढा आहे तो आपण एका भांड्यामध्ये ठेवून घेऊयात आणि याचप्रमाणे संपूर्ण पेढ्यांना असे गोळे आपण तयार करून घेऊयात. आता हे आता मी संपूर्ण पिठाचे गोळे हे तयार करून घेतले आहेत. जे आपण पेढे केले होते ते व्यवस्थित करून घेतले आहेत. आता काय करायचंय, आपल्याला याला हलक्या हाताने असं दाब द्यायचा आहे, हलकासाच दाब द्यायचा. आता यावर हलकासा ओलसर करून घेतलेला कपडा ठेवायचा आणि दहा मिनिटं आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. दहा मिनिटांनी कपडा हा काढायचा, त्यातील एक पेढा आपल्याला घ्यायचा आहे आणि पुन्हा यावर कपडा आपल्याला ठेवायचा आहे. आता पोलपाटावर हलकंसं तेल लावायचं आणि त्यावर हा पेढा ठेवून घ्यायचा. हलक्या हाताने असा दाब देत देत याला असं आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. आपल्याला सुक्या पिठाचा वापर इथे नाही करायचा आहे. पेढा हा पसरवून घेतला ना की यावर लाटणीने लाटून घ्यायचा आहे. असा ओव्हल शेप द्यायचा आहे. आपल्याला हे व्यवस्थित असं ओव्हल शेपमध्येच लाटून घ्यायचं आहे. आता ना हाताने असं कडेकडेने आपल्याला दाब द्यायचा आहे आणि भटुरा हा पसरवून घ्यायचा आहे. यामुळे ना कडेकडेने दाब दिल्यामुळे जिथे काही जाडसर राहिलं असेल ना ते एकसारखं होऊन जातं. भटुरा हा आपल्याला पराठ्यांसारखा थोडा जाडसरच ठेवायचा आहे. आता हे जास्त असं पातळ नाही ठेवायचं, नाहीतर ना तो व्यवस्थित फुलणार नाही. भटुरा तळण्यासाठी ना मी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. त्यात हा भटुरा सोडायचा. गॅस मोठाच ठेवायचा. तेल छान गरम असलं पाहिजे. वरच्या साईडने असं हलकंसं फुलायला लागलं ना की भटुरा हा पलटायचा आणि झाऱ्याने असं त्यावर तेल सोडायचं, म्हणजे ना भटुरा हा छान असा फुलतो. तुम्ही पाहू शकता इथे किती मस्त असा भटुरा फुलला आहे. आता हे पुन्हा आपल्याला पलटायचं आहे एकदा. याप्रमाणे भटुऱ्याला मस्त असा रंग आला की तो काढून घ्यायचा आणि संपूर्ण भटुरे याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहे. आपले मस्त असे चमचमीत छोले भटुरे हे तयार आहेत. आहेत की नाही मस्त असे फुललेले भटुरे? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात, तोवर नमस्कार.